कवठे महांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथील पांडुरंग मोरे याने गावातील मतिमंद महिलेवर अत्याचार केल्याची घटना शनिवारी उघडकीस आली. पांडा उर्फ पांडुरंग बंडू मोरे, वय पंच्याहत्तर, राहणार हिंगणगाव, तालुका कवठे महांकाळ असे संशयिताचं नाव आहे. त्याच्यावर पोलिसात शनिवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मतिमंद महिलेवर गेल्या काही दिवसांपासून घरी कोणी नसल्याचे बघून संशयिताने वारंवार बलात्कार केलाय. संबंधित महिला गरोदर राहिल्याने हा प्रकार उघडकीस आलाय. पीडित महिलेच्या आईने कवठे महांकाळ पोलिसात तक्रार नोंदविली. संशयित फरार असून त्याचा शोध सुरू आहे. मोरे याला काही जणांनी ब्लॅकमेल केल्याची चर्चा आहे. त्यानुसार पोलिसांनी चौकशी सुरू केली. दरम्यान राष्ट्रवादी ओबीसी सेल आणि शिवसेना महिला आघाडी आक्रमक झाली असून त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय.
नमस्कार. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये एक माहिती मिळाली की हिंगणगावमध्ये एक मतिमंद मुलगी प्रेग्नंट आहे आणि ती डिलिव्हरीसाठी कोल्हापूरमध्ये गेलेली आहे. अशा माहितीवरून आमचा कवठेमहांकाळचा स्टाफ कोल्हापूर येथे जाऊन खात्री केली असता ती नऊ महिन्याची प्रेग्नंट असल्याचे लक्षात आले. त्यानंतर तिच्या आईची स्टेटमेंट घेतली, कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनला येऊन गुन्हे दाखल केले. त्याचवेळी त्याबाबत अशीही माहिती मिळालेली आहे की त्याला ब्लॅकमेल करून काही लोकांनी त्याच्याकडून पैसे पण घेतलेले आहेत. त्या संदर्भात मी चौकशी चालू असून त्याच्यावरही गुन्हे दाखल करायची चौकशी ठेवलेली आहे.
ब्लॅकमेल कोणाला केलं?
तर पांडुरंग मोरेला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून पैसे घेतलेले असं माहिती मिळते. मिटवण्यासाठी बघू ते कोण आहेत, त्याची पण चौकशी चालू आहे.
संबंधित संशयित आपल्या ताब्यात आहे का?
संशयिताला ताब्यात घ्यायची तजवीज ठेवलेली आहे. संशयित ताब्यात नाही आला.
आम्हाला शब्द दिलेले आहेत. आमचे पूर्ण सखोल पद्धतीनं चौकशी करून आम्ही तात्काळ त्याच्यावर तर आम्ही गुन्हा दाखल केलेलीच आहे, पण ज्या ज्याने ज्याने सपोर्ट केलेले आहे, ज्याने ज्याने ते दाबायचा प्रयत्न केला आणि ज्यांनी त्यांना त्रास दिलेला आहे त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करू. हो, आमचं आमचं म्हणणं आहेच आहे, शंभर टक्के म्हणणं आहे. तर अशा सावकारकीला पण बळी घालून त्याच्यावर कठोर ते कठोर त्या सावकारकीचा गुन्हा दाखलही करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे साहेबांना.
कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगावमध्ये एका वासनांध नराधम पांडुरंग मोरे याने सावकारकीचा व पैशाचा माज आल्यामुळे एका गरीब कुटुंबातील ओबीसी समाजातील एका गरीब कुटुंबातील मतिमंद मुलीवर अत्याचार करून जे आज तिला गर्भवती केलेलं आहे त्याची तात्काळ चौकशी करून त्याला तात्काळ अटक करावी, अन्यथा इथून पुढील काळातील जर त्यांना लवकरात लवकर अटक नाही केली तर आम्ही आमच्या ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने भयानक मोठं तीव्र आंदोलन करील, एवढी दक्षता घ्यावी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्हाला त्या आदरणीय पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की चोवीस तासाच्या आत आरोपी गजाआड केला जाईल आणि संबंधित त्या आरोपीला ज्या त्या नराधमाला ज्या ज्या लोकांनी सहकार्य केले त्यांना पण आम्ही गजाआड केले करी करील. आम्ही आदरणीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्यामार्फत वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत त्या मुलीला पाय जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ठामपणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या मुलीच्या कुटुंबाच्या आणि मुलीच्या पाठीशी ठाम उभी राहील. सावकारीबद्दल साहेबांना जे बोललो ते कवठेमहांकाळ तालुक्यात अजूनही भरपूर ठिकाणी सावकारकी चालू आहे. त्या सावकारकीचा बंदोबस्त करण्यासाठी ज्या गरजू गोरगरीब लोकांनी धाडसाने पुढे आले पाहिजे असं आदरणीय ज्योतिराम पाटील साहेबांनी पण मला सांगितलं पी आयनी, आणि मी पण प्रत्येक गोरगरीब माझ्या भावांना विनंती करतो की ह्या साव असल्या नराधम सावकारांच्या विरोधात तुम्ही धाडसाने पुढे या व गुन्हा दाखल करा, तुम्हाला न्याय नक्की मिळेल, कारण त्यासाठी प्रशासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. लवकरात लवकर त्या गतिमंद मतिमंद मुलीला न्याय मिळावा आणि तो न्याय नाही मिळाला तर न्याय मिळोस्तोपर्यंत आम्ही त्या त्या पाठपुरावा वरिष्ठापर्यंत करू, राज्यापर्यंत करू किंवा दिल्लीपर्यंत करू, तर त्या मुलीला न्याय मिळवून देऊ.
जय महाराष्ट्र. मी रुक्मिणीताई आंबेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख, महिला आघाडी. विषय कवठेमहांकाळ हिंगणगाव या गावामध्ये पांडुरंग मोरे या नराधमानं एक मतिमंद कुमारिकेवर वारंवार अत्याचार बलात्कार करून तिला गर्भवती करून सोडला आणि ते प्रकरण दाबण्यात आली आणि हे कृत्य करून त्यानं स्वतः एक सावकारकीचा धंदा करून गोरगरिबांना लुटण्याचं आणि गोरगरिबांना दबावाखाली ठेवण्याचा हे धंदा करत होता. आणि आम्ही वेळीच जागृत झालो सगळीजण आणि इथल्या ग्रामस्थांनी पण आम्हाला कळवलं असं असं हे विषय झालेला आहे. आणि त्या बालिकेला, कुमारिकेला आपल्या जिल्ह्यात बालसंकुलन, महिला बालसंकुलनमध्ये न ठेवता पर जिल्ह्यामध्ये नेऊन ठेवल्यानंतर आम्हाला त्याची त्याची माहिती मिळाली. आणि हे जर असं होत असेल तर महिला सुरक्षित कशी राहतील आणि कशी सुरक्षित राहणार महिला, या आम्हाला गंभीर समस्या कळाल्यानंतर आम्ही तात्काळ महिला बाल विकास समितीला मॅडमांना निवेदन दिलं आणि तिथनं आम्ही छडा लावलं की हे कसं कुठं अशा पद्धतीनं हे कसं घडू शकतंय. तर त्यांनी आम्हाला त्यांनी सांगितलं, सगळं माहिती दिली आणि परत आम्ही अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली साहेबांना निवेदन दिलं आणि तिथं आम्हाला सखोल पद्धतीनं चौकशी करून तुम्ही त्या मुलीला न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि आम्ही सगळं आपलं आपल्या बरोबर आहे म्हणून आम्ही साहेबांना ग्वाही दिले. आमच्यासमोर साहेब बसून आपले इथं ज्योतिराम पाटील पी आय साहेबांनी साहेबांना विचारलं असता आम्ही तात्काळ सगळं नि नियोजन लावलेलं आहे आणि तात्काळ आम्ही कारवाई करतो असं शब्द दिल्यानंतर तर आम्हाला परत राहावं गेलं नाही. आणि परत आम्ही काय केलं की आज त्याच्यावर गुन्हा दाखल झाले की नाही हे पाहण्यासाठी आणि खरोखरच त्या कुमारिके मतिमंद त्या स्त्रीला एक न्याय मिळवून द्यावा म्हणून आम्ही आज चौकशीसाठी आलेला असता आज त्या नराधमावर बलात्काराची केस दाखल केलेली आहे आणि तात्काळ त्या नराधमाला अटक व्हावी अशी आम्ही आज समस्त ग्रामस्थ आणि आमचे शिवसेनेचे पदाधिकारी इथं उपस्थित आहे आणि तात्काळ त्यांना अटक व्हावी अशी मागणी केलेली आहे. आम्हाला सांगितलं गेले की तुम्ही एवढे दिवस गप बसला आणि तुम्ही तक्रार द्यायला आला नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर आम्ही त्या सदर त्यांच्या कुटुंबीय व्यक्तींना विचारलं असता त्या कुटुंबीय व्यक्ती म्हटली आम्हाला की आम्ही आलेलो होतो की तुम्ही परत या किंवा नंतर आम्ही घेऊ, नंतर सह आरोपी आम्ही करू, कोण कोण आम्ही चौकशी करू, असं काहीतरी उडवाउडवीची भाषा केली म्हणून आम्हाला कळालं. तर आम्ही ज्या विचारलं असता साहेबांनी म्हटलं की नाही, त्यांनीच नऊ महिने गप बसले, आमच्याकडे आले नाहीत म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलं. तर त्याच्यामध्ये हे जर मा हमरी तुमरी करत बसलं तर एक महिलेवर झालेला अत्याचार अन्यायावर तुम्ही जर न्याय मिळवून देत नसाल तर हे आपण ब गांभीर्याने हे शब्द घ्यायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना विनंती केली आणि तात्काळ त्या नराधमांना अटक करण्याची मागणी केली. आमची भूमिका अशी आहे की एखाद्या स्त्रीवर, ती घरची असू दे, बाहेरची असू दे, आपली देशाची असू दे, अख्खं महाराष्ट्रात आम्ही शिवसेना स्टाईलने पूर्ण महिला आघाडी महाराष्ट्राचे एकदम उग्र तीव्र आंदोलन घेऊ आणि आम्ही या स्त्रीला न्याय मिळवून देऊ, एवढं मी इथं ग्वाही देते.